माझ्या लेकावर लहान झालेलं थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा. हे सगळे गुन्हे खोटे आहेत.
जाणून बुजून राजकारण करायला लागले तर.
हा. आम्ही करायलेत माझ्या लेकावर हे सगळे खोटे नाटे गुन्हे रचायले रचायले तर
बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर हे जाणून बुजून राजकारण करायला त्यांना
एवढे खात्यावर माझ्या लेकाचं शिकायत करा म्हणते. काय चाललंय माझ्या लेकाला?
यांची चौकशी करा. हे का दुधानं धुतलेले आहेत का?
यायला चौकशी करा.
मित्रांनो, संपूर्ण राज्याचं गँग्ज ऑफ वासेपूर झालेलं आहे. हा विषय बीडपुरता परळीपुरता मर्यादित राहिलेला नाही. आज परळीमध्ये वाल्मिक कराडसाठी आंदोलन होत आहे, त्याची सुटका व्हावी, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि प्रत्यक्ष वाल्मिक कराड यांच्या मातोश्री आंदोलनाला बसलेले आहेत. मित्रांनो, आई ही आई असते, कोणाची जरी असते तरी आपला मुलगा तिला कधीही गुन्हेगार वाटत नसतो, त्यामुळे आईची ती निरागस भावना असते. परंतु त्या आईच्या निरागस भावनेचा फायदा घेऊन काही लोक स्वतःची विकृत मानसिकता दाखवत आहेत. म्हणजे एकीकडे इतकी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे, गुन्हेगार सत्तेमध्ये आहेत, गुन्हेगार मंत्रिपदावर आहेत आणि असं असताना मित्रांनो एकीकडे या वाल्मिक कराडसारख्या कुविख्यात गुंडाला वाचवण्यासाठी जर आंदोलन होत असतील, म्हणजे जनतेलाच गुन्हेगार हवे आहेत, जनतेलाच गुन्हेगार सत्तेमध्ये हवे आहेत, मग असं असेल तर वाल्मिक कराडला गृहमंत्री करायला काय हरकत आहे? अशी एकंदर परिस्थिती निर्माण झाली आहे. मित्रांनो, आज आपल्याला विचारधारेपेक्षा सुद्धा आपण शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारा म्हणतो, परंतु या विचारधारेपेक्षा सुद्धा आज मोठी लढाई ही राजकीय गुन्हेगारी विरोधात लढण्याची गरज आहे आणि हे खूप भयानक आहे मित्रांनो. म्हणजे जर आपण आज जर आपण जर आपण आज लढलो नाहीत, जर आपण आज बोललो नाहीत तर येणारा काळ भयानक असणार आहे. येणाऱ्या पिढ्यांना आपण काय देणार आहोत हा खरा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. तर वाल्मिक कराडचे जर लाखो समर्थक असतील या राज्यामध्ये, करोडो समर्थक जर असतील तर मित्रांनो आपली वाटचाल नेमकी कोणत्या दिशेने सुरू आहे?
आज बारामतीमध्ये सुद्धा एका महिलेवर बलात्कार झाला, तिथं सुद्धा अजित पवारने देवेंद्र फडणवीसने राजीनामा द्यायला हवा. उद्या जर अजित पवारने राजीनामा दिला तर उद्या त्या राजीनामासाठी किंवा अजित पवारच्या समर्थनासाठी पुन्हा काही लोक उपोषणाला बसतील, आंदोलनाला बसतील, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. देवेंद्र फडणवीस पूर्णपणे फेल झालेले आहेत. उद्या देवेंद्र फडणवीस यांनी जर राजीनामा जर दिला तर त्यांच्या समर्थनासाठी सुद्धा काही लोक आंदोलन करतील. म्हणजे उद्या हे राजकारण जातीपातीवर, समर्थकावर, म्हणजे गुंडांच्या समर्थकांच्या टोळ्या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये तयार झालेल्या आहेत. सकाळीच कोणतरी एक पोस्ट टाकली की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा असे अनेक वाल्मिक कराड आहेत, परंतु त्याच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही, कारण तेवढी हिंमत नाही, कारण त्यांचं वर्चस्वच एवढं निर्माण झालेलं आहे, कोणी बोलू शकत नाही. वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये सुद्धा कोणी बोलू शकत नव्हतं, परंतु संतोष अण्णा देशमुख यांच्या निमित्ताने आज आपल्याला केवळ वाल्मिक कराडच नव्हे तर संपूर्ण राज्यातील ही गुन्हेगारी खणून काढण्याची वेळ आलेली आहे आणि त्यासाठी मित्रांनो सर्वांनी बोलणं गरजेचं आहे. मी हे वारंवार मांडत आहे, हा विषय बीडपुरता मर्यादित नाही, हा विषय संपूर्ण राज्यासाठी आहे आणि वाल्मिक कराड हे त्याचं एक प्रातिनिधिक उदाहरण आहे आणि आपल्याला हा प्रश्न शेवटपर्यंत तडीस लावून धरावा लागणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.
अरे ते वाकडं झालं.